नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. ओडिसाच्या पाठोपाठ झारखंड राज्य सरकारनं भरडधान्य उत्पादन वाढीसाठी पावलं उचलली आहेत. भरडधान्य म्हणजे काय तर ज्वारी, बाजरी, नाचणी ही पिकं. आता अनेकांना असंही वाटेल की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा झारखंडशी नेमका संबंध काय, तर बरोबर आहे तुमचं, पण तसा थेट काही संबंधच नाही आहे. पण झारखंडच्या शेतकऱ्यांवर जे संकट आत्ता आलंय ना, तेच संकट आपल्याकडच्या शेतकऱ्यांच्या दारात सुद्धा येऊन उभं राहिलेलं आहे. आता संकट काय आहे तर निसर्गाच्या लहरीपणाचं. यंदा दुष्काळाच्या झळानं आपल्याला जेरीस आणलेलं आहे. तसंच झारखंडमध्ये सुद्धा सतत व्हायचं. गेली 2 वर्ष सलग दुष्काळ पडल्यानं झारखंड होरपळला. शेतकऱ्यांच्या तोंडचा घास दुष्काळानं हिरावून घेतला. त्यामुळं राज्य सरकारनं गेल्या वर्षी जागतिक भरडधान्य वर्षात एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आणि तो निर्णय म्हणजे भरडधान्य पिकांना प्रोत्साहन देण्याचा. तुम्ही म्हणाल दुष्काळाचा आणि भरडधान्याचा असा कोणता संबंध आहे, तर तेही सांगतो. इतर पिकांच्या तुलनेत या पिकांना पाणी कमी लागतं, म्हणजे कमी पर्जन्याच्या प्रदेशात ही पिकं घेतली जातात. उष्णता अधिक असली तरी ती तग धरतात. आपल्याकडे जशी सोयाबीन, कापूस, ऊस ही जशी प्रमुख पिकं आहेत, तशीच झारखंडमध्ये भात आणि मका ही 2 प्रमुख पिकं आहेत. या दोन्ही पिकांना पाण्याची अधिक गरज असते. काही प्रमाणात उत्पन्नाची हमी मिळत असल्यानं पाणी कमी असताना सुद्धा शेतकरी या 2 पिकांची झारखंडमध्ये लागवड करतात. पण निसर्गाच्या लहरीपणानं होत्याचं नव्हतं होतं. त्यामुळे झारखंड राज्य सरकारनं ओडिशा सरकारच्या पावलावर पाऊल टाकत भरडधान्य पिकांना प्रोत्साहन देण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना या पिकांकडे वळवण्यासाठी 2024-25 या वर्षासाठी भरडधान्य प्रोत्साहन कार्यक्रम जाहीर केलाय. तुमच्यातले काही जण असंही म्हणतील की 2018 या साली केंद्र सरकारनं राष्ट्रीय भरडधान्य वर्ष जाहीर केलं होतंच ना, त्याचाही भरडधान्य पिकांना प्रोत्साहन देण्याचा उद्देशच होता. पण पुढं काय झालं त्याचं? वाढलं का उत्पादन? भरडधान्याला भाव तरी मिळतोय का आता? उत्पादन खर्चही वसूल होत नाही या भरडधान्य पिकातून. तुमचं बरोबरच आहे, पण झारखंड राज्य सरकारनं भरडधान्य प्रोत्साहन कार्यक्रम नुसता तोंडी जाहीर केलेला नाहीये आणि जाहीर करून हात सुद्धा वर केलेले नाहीयेत. नेमका हा कार्यक्रम काय तर शेतकऱ्यांना फायदा होईल अशी धोरणं राबवण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे काय तर नाचणी, बाजरी, भगर या पिकांची लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येणार आहे. त्यासाठी 10 गुंठे ते 5 एकर क्षेत्रावर भरडधान्य पिकाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्याला 3,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान अनुदान झारखंड राज्य सरकार देणार आहे आणि ते पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे या योजनेत चौथाई किंवा बटाईनं शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे. बरं, इतकंच आहे का? तर नाही. प्रत्येक तालुक्यात 10 हेक्टरपर्यंत भरडधान्याचं क्लस्टर सुद्धा याच्यातून विकसित करण्यात येणार आहे. या क्लस्टरवर प्रत्यक्ष चाचणी घेतली जाणार आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी भरडधान्य बियाणे बँक स्थापन करून त्यामार्फत शेतकऱ्यांना बियाणं उपलब्ध करून दिलं जाणार आहे. त्यामुळं शेतकरी या पिकांना पुन्हा पसंती देतील असा झारखंड सरकारचा प्रयत्न आहे. याआधी ओडिशा राज्य सरकारनं नाचणी पिकाखालील क्षेत्र वाढवण्यासाठी 2017 पासून भरडधान्य पीक प्रोत्साहन कार्यक्रम राबवलेला आहे आणि तो यशस्वी सुद्धा करून दाखवलेला आहे. त्यासाठी बियाण्यापासून तर शेतमाल खरेदीपर्यंत एक साखळी तयार करून त्यातून शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाची हमी ओडिशा राज्य सरकारनं दिलेली आहे. त्याला शेतकऱ्यांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. झारखंड राज्य सरकारनं सुद्धा भरडधान्य पिकाकडे मोर्चा वळवला आहे आणि त्याची आता तयारी सुरू झालेली आहे. महाराष्ट्रातही भरडधान्याला प्रोत्साहन देण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे, पण तो फक्त कागदोपत्रीच आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी भरडधान्य पिकं घ्यावीत असं आवाहन राज्य सरकारकडून करण्यात येत असलं तरी त्याला प्रतिसाद काही मिळत नाही. त्यात शेतकऱ्यांची नाही तर राज्य सरकारची चूक आहे. त्यामुळं नुसत्या कोरड्या आव्हानानं चित्र बदलणार नाही. हवामान बदलाचं संकट अधिक गंभीर होऊ लागलंय, त्याचा फटका शेती क्षेत्राला बसतोय. त्यामुळे महाराष्ट्र राज्य सरकारनंही धोरणात्मक ठोस निर्णय घ्यायला हवेत असं जाणकार सांगतायत. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. सध्या गहू आयातीवरील शुल्क हटवण्याचा केंद्र सरकारचा विचार नसल्याचं अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं गुरुवारी म्हणजे 13 जून रोजी स्पष्ट केलंय. केंद्र सरकारनं गहू आयातीवरील शुल्क हटवावं अशी मागणी करण्यात आली होती. त्यामुळं केंद्र सरकारनं गहू आयात करणार अशी शक्यता व्यक्त करण्यात येत होती. मागील 2 वर्षात गहू उत्पादनाला मोठा फटका बसला. त्यामुळं देशातील गव्हाचा साठा एप्रिल महिन्यात मागील 17 वर्षातील निच्चांकी पातळीवर घसरला. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार यंदाच्या हंगामात 112 दशलक्ष टन गहू उत्पादन झालं, तर भारतीय अन्न महामंडळाकडे 11 जूनपर्यंत अंदाजे 266 दशलक्ष टन गहू खरेदी करण्यात आला आहे. कल्याणकारी योजनांची गरज भागून 184 दशलक्ष टन गहू शिल्लक राहील. त्यामुळं गव्हाचे दर वाढले तरी शिल्लक साठा बाजारात उतरवता येईल असं अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं स्पष्ट केलंय. स्थानिक बाजारात गव्हाचे दर वाढू नयेत यासाठी केंद्र सरकारनं कसलीही कसर ठेवलेली नाहीये. केंद्र सरकारनं मे 2022 मध्ये गव्हाच्या निर्यातीवर बंदी घातलेली आहे. त्याचा शेतकऱ्यांना फटका बसलाय. पुढची बातमी पाहूया. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मंगळवारी म्हणजेच 11 जून रोजी कृषी मंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला. त्या क्षणीच त्यांनी अधिकाऱ्यांची एक बैठक घेत कामाला लागण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर बुधवारी म्हणजेच 12 जून रोजी शिवराज सिंग चौहान यांनी प्रत्यक्ष कामाला सुरुवात करतानाच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी चौहान यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबतच मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्ममधील पहिल्या 100 दिवसांच्या कृती आराखड्यावर चर्चा केली. यावेळी केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर, भगीरथ चौधरी, कृषी सचिव मनोज आहुजा, कृषी संशोधन आणि शिक्षण विभागाचे सचिव आणि भारतीय परिषदेचे महासंचालक उपस्थित होते. कृषी संशोधन डॉक्टर हिमांशू पाठकही उपस्थित होते. देशभरातील कृषी उत्पादन आणि उत्पादकता वाढवण्यासाठी दर्जेदार बियाणं, खतं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यावर भर देण्याचे निर्देश शिवराज सिंग चौहान यांनी बैठकीच्या दरम्यान अधिकाऱ्यांना दिले आहेत. देशात कृषी उत्पादन आणि उत्पादकता वाढवताना देशांतर्गत गरजा भागवण्याबरोबरच एक ठोस कृती आराखडाही राबवण्याची गरज आहे, जेणेकरून गरजेनुसार दर्जेदार कृषी उत्पादनं जगातील इतर देशांमध्ये निर्यात करता येतील, यावरही शिवराज सिंग चौहान यांनी बैठकीत भर दिला. आता पुढची बातमी पाहूयात. दुधाला दर मिळत नसताना दुधातील भेसळ थांबवण्यासाठी सरकार पातळीवर कसलेही प्रयत्न केले जात नाहीत. राज्यात दूध भेसळ हाच मोठा घोटाळा असल्याचा आरोप शेतकरी संघटनेने केला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव फाटा येथे 25 जून रोजी शेतकरी संघटनेकडून दूध दरासाठी आंदोलन करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेकडून गावोगावी बैठका, मेळावे घेऊन आंदोलनाची तीव्रता वाढीसाठी प्रयत्न सुरू आहेत. उंदीरगाव येथे दूध उत्पादकांचा मेळावा झाला. शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे, जिल्हाध्यक्ष आणि दूध उत्पादक अनिल अवतोडे, आप्पासाहेब पाटील ताके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. काळे म्हणाले, दुधासह सर्वच शेतमालाला आधारभूत किमतीला किंवा स्वामीनाथन आयोगाला कायदेशीर आधार मिळावा म्हणून आपण शेतकऱ्यांच्या समोर बरोबर घेऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ताकदीवर रस्त्यावरील लढाई लढणार आहोत. वर्षभरापूर्वी दुधाला 34 ते 38 रुपये प्रति लिटरचा दर होता. शिंदे सरकारच्या काळात हा दर 22 रुपये झाला. 5 रुपये अनुदानाच्या अध्यादेशामुळे शेतकऱ्यांची फसवणूक झाली. भाव कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांना अनुदान मिळेल ही अपेक्षा होती, पण शेतकऱ्यांना सदर अनुदान अद्यापही मिळालेलं नाहीये. या धोरणामुळे शेतकरी आत्महत्या वाढत असून दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना कायदेशीर पत्र देणार आहोत. 25 जून रोजीचं दूध दरासाठीचं आंदोलन तीव्र असेल असंही काळे म्हणाले. पुढची बातमी पाहूयात. हिंगोली जिल्ह्यात शेतकऱ्यांना कपाशी बियाणं पाकिटाची किमान किरकोळ किमतीपेक्षा म्हणजेच MRP पेक्षा जास्त दरानं विक्री केल्याप्रकरणी आखाडा बाळापूर तालुका कळमनुरी येथील एका कृषी केंद्राचा परवाना 7 दिवसांसाठी निलंबित करण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी दिली आहे. पावसाचं आगमन झाल्यामुळे शेतकऱ्यांकडून खतं, बी बियाणं खरेदी सुरू आहे. कृषी केंद्र चालकाकडून कपाशीचं बियाणं विक्री करण्यात आलेल्या शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून संपर्क करून विक्री किमतीबाबत शहानिशा करण्यात येऊ लागली आहे. या दरम्यान काही कृषी केंद्राकडून मागणी असलेल्या काही वाणांची जादा दरानं विक्री केली जात असल्याचं निदर्शनास आलं. या अनुषंगानं भरारी पथकातील जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी उत्तम वाघमारे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नितीन घुगे, कृषी अधिकारी टोटावाड यांनी आखाडा बाळापूर येथील साईकृपा कृषी केंद्राची तपासणी केली. तपासणी दरम्यान कपाशी बियाणं विक्री बिलाची तपासणी करून बियाणं खरेदी केलेल्या काही शेतकऱ्यांशी संपर्क करून पडताळणी करण्यात आली. त्यात संबंधित कृषी केंद्र चालकाकडून जादा दरानं कपाशीचं बियाणं विक्री केल्याचं आढळलं. या प्रकरणी रीतसर सुनावणी घेऊन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी आखाडा बाळापूर येथील साईकृपा कृषी केंद्र यांचा कापूस बियाणे विक्रीचा परवाना 7 दिवसांसाठी निलंबित केला आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.